काय?
मोर.
मोर का मोर?
मोर अतिशय सुंदर पक्षी असतो, आहे ना? बघितलाय का तुम्ही? काय बघितलाय? मोर.
कुठे?
कुठे असतो?
आपल्या शाळेच्या भिंतीवर पण आहे.
जंगलात, भिंतीवर पण आहे तिकडे, आहे ना? हां. तर हा मोर अतिशय सुंदर आकर्षक असतो आणि तो स्वतःचं प्रतिबिंब दररोज नदी किनारी जाऊन पाण्यामध्ये पाहत असतो आणि स्वतःलाच खुश होतो. स्वतः स्वतःवर खुश होतो, मी कसा सुंदर आहे. आणि तो दररोज जाऊन त्या नदी किनारी पाण्यामध्ये स्वतःचं प्रतिबिंब पाहत असतो नेहमी. मग एक दिवस काय झालं, तिथे करकोचा आला. करकोचा पक्षी आहे, तो तिथे येतो. मग करकोचा तिथं आल्यानंतर हा मोर त्याला पाहतो आणि त्याला चिडवतो की मी किती सुंदर आहे, माझ्याकडे बघ, माझे पंख कसे आहेत आणि तू कसा आहेस बघ. ठीक आहे म्हणते, मी दिसायला जरी ओबडधोबड असलो तरी माझ्यामध्ये आणि तुझ्यामध्ये फरक आहे. मग अचानक काय होते, पाठीमागून वाघ येतो आणि मोराची काय करतो, तो शिकार करतो आणि हा करकोचा मात्र उडून जातो. करकोच्याकडे सुंदर असं पंख नसतात, मोराकडे पंख होते, होते की नाही? लांब पिसारा होता, तो त्याच्या सौंदर्यावरती खुश होता. मात्र करकोच्याकडे असे सुंदर पंख नव्हते, तरी तो पंखाच्या जोरावरती आकाशात उडून जातो आणि वाघानं त्या मोराची शिकार करते. एवढे सुंदर पंख मोराला होते, तरी पण मोराची शिकार झाली. आणि करकोच्याला पंख सुंदर नसून सुद्धा तो स्वतःचे जीव वाचवला आकाशामध्ये उडून जाऊन. म्हणजे सौंदर्य नुसतं असून उपयोग नाही, तर त्या सौंदर्याचा काहीतरी उपयोग झाला तर त्याची उपयुक्तता असते. नाहीतर दिसायला खूप सुंदर आहेत काय, काहीच कामाचे नसतील तर त्याचे काही उपयोग आपल्याला होत नाही. होतो का? नाही. एवढे सुंदर पंख असूनही मोराच्या काही कामी आले का? नाही आले. मात्र करकोचा त्याच्याकडे सुंदरता नव्हती, त्याचे पंख ओबडधोबड होते, तरी तो स्वतःच्या पंखाच्या याच्यावर उपयोग करून तो उडून गेला आणि स्वतःचा जीव वाचवला. वाचवला की नाही?
हो.
हां, म्हणून नुसती सौंदर सुंदरता सौंदर्य असून चालत नाही, तर त्याची उपयुक्तताही त्या वस्तूची असली पाहिजे, नाही का? सोन्याची सुरी जरी असली तरी आपण काय खिशात घेऊन बाळगत नाही किंवा त्याच्यानं आपण काही कांदे <laughs> का- कांदे बिंदे कापायला वापरत नाही.
पोटात नाही.
वापरतो काय? कशाची वापरतो? लोखंडाची वापरतो. वापरतो की नाही?
हो.
हां, सोन्याच्या सुऱ्या अशा काही कामाच्या नसतात, सौंदर्य असतात, नाही काय? समजली का गोष्ट?
हो.
धन्यवाद.
म्हणजे तात्पर्य लक्षात घ्या.